आजचा सहावा दिवस कात्यायनी देवीचा. ऋषी कात्यायन यांनी कठोर तपश्चर्या करून देवीला पुत्री म्हणून जन्म घेण्याची प्रार्थना केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवीने त्यांच्याच आश्रमात कात्यायन कन्या म्हणून जन्म घेतला. म्हणूनच तिला देवी कात्यायनी असं म्हणतात. पौराणिक कथेनुसार देवी कात्यायनीनेच महिषासुराचा वध करून दुष्ट शक्तींचा नाश केला. म्हणूनच निर्भयता, अन्याय, भीती किंवा अडथळ्यांविरुद्ध लढण्याची अंतर्गत शक्ती हे कात्यायनी देवीचं वैशिष्ट्य आणि प्रतीक सुद्धा आहे. त्यानुसारच आपला संकल्प आहे, आज मी आत्मविश्वासाने अन्यायाविरुद्ध उभा राहणार आहे. मी भीतीला पार करून सत्य आणि न्यायासाठी पुढे जाणार आहे. मी माझी मूल्य किंवा तत्व जपणार आहे. ऊर्जा वाक्य आहे, मी सक्षम आहे, मी पुरेसा आहे, मी माझ्या मूल्यांचा किंवा तत्वांचा आदर करतो आणि मी अन्यायाविरुद्ध निडरपणे उभा राहतो. ऊर्जा कृती ध्यानानंतर केली तरी सुद्धा चालेल. आधी ऐकून घ्या. तुमच्या डायरी किंवा वहीमध्ये एक प्रश्न लिहायचा आहे. स्वतःचं नाव लिहून विचारायचंय, डॅश डॅश डॅश, जसं की चिन्मयी, तुझी मूल्य काय आहेत? इथे स्क्रीनवर मी वेगवेगळी मूल्य उदाहरण म्हणून देते. तीच मूल्य तुमची असतील असं गरजेचं नाही, पण त्याने तुम्हाला एक अंदाज येईल. आपल्याला आपली मूल्य किंवा तत्व पक्की माहिती असतील तर आपल्याला निर्णय घेणं सोपं जातं. ध्येय ठरवणं, गाठणं, स्वतःसाठी इतरांसाठी उभं राहणं सोपं जातं. आयुष्यातला गोंधळ तर कित्येक पटींनी कमी होतो. आणि हो, मला आयुष्यात नेमकं काय करायचंय याचंही उत्तर तुम्हाला तुमच्या मूल्यांमधून सापडू शकतं. त्यामुळे आज नक्की स्वतःसोबत बसा आणि तुमच्या मूल्यांची एक यादी तयार करा. आता येऊया ऊर्जा ध्यानाकडे, ज्याची तुम्ही मनापासून वाट बघताय. पण सर्वांसाठी एक सूचना आहे, ज्यांना उंचीचा आणि पाण्याचा फोबिया असेल त्यांनी हे ध्यान नाही केलं तरी हरकत नाही. ऊर्जा कृती मात्र नक्की करा. ध्यान सुरू करण्यापूर्वी एक असा क्षण आठवा ज्यामध्ये तुम्हाला स्वतःसोबत अन्याय झाला, मला बोलता आलं असतं पण मी बोलले नाही किंवा बोलू शकले नाही, असा एखादा लहानसा क्षण आठवा. फार त्रास होईल असं मात्र काही असेल तर अवॉइड करा, पण लहानसा क्षण असेल तर तो आठवायला सुरुवात करा, कारण आज आपण त्यावर ध्यानाच्या माध्यमातून काम करणार आहोत. आणि चला ध्यानाला सुरुवात करू. नेहमीप्रमाणे स्वच्छ शांत ठिकाणी बसा. हात मांडीवर वरच्या दिशेने राहू द्या आणि हळूवारपणे डोळे मिटा. मन श्वासावर केंद्रित करा. दीर्घ श्वास घ्या आणि हळूवार श्वास सोडा.
श्वास घेताना म्हणा, मी धैर्यवान आहे, मी तत्वनिष्ठ आहे, माझं मन मला योग्य दिशेने मार्गदर्शन करत आहे. लक्ष श्वासावर राहू द्या. शरीरातली प्रसन्नता, सकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवत आहे. ती सळसळती सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरासोबत आजूबाजूला सुद्धा अगदी नदीप्रमाणे वाहत आहे, झुळझुळत आहे. तुम्ही तुमच्या विचाररूपी होडीमध्ये बसून नदीच्या त्या प्रवाहातून वेगाने पुढे जात आहात. आजूबाजूला पाहताय निसर्गरम्य वातावरण, वेगवेगळ्या प्रकारची फुलं, पानं, फळं, पक्षी, रंगांची नुसती उधळण झालेली आहे. जणू काही आपण स्वर्गातच आहोत असं निसर्गाचं विलोभनीय रूप तुम्हाला दिसतंय. आणि आता समोरून एक ढग तुमच्या दिशेने येतोय. कापसाप्रमाणे हलका वाऱ्यावर तरंगतोय. तुम्ही हलकेच त्यावर चढताय. चढताना मनात थोडी शंका, थोडी भीती, आणि तरीही त्या भीतीला पार करून स्वतःवर विश्वास ठेवून तुम्ही तुमची होडी सोडून कल्पनारूपी ढगावर पाऊल टाकलंय. सावरून व्यवस्थित ढगाच्या मधोमध बसलाय आणि हा ढग तुम्हाला घेऊन आता पुढे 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 सरकतोय. आता जिथे तो तुम्हाला घेऊन आलाय तिथे नदीचा प्रचंड मोठा दरीत ओसंडणारा धबधबा झालाय आणि त्या दरीमधून सुरू झालंय ते तुमचं आयुष्य. आयुष्याचे वेगवेगळे टप्पे तुम्ही ढगावरूनच बघताय, पण कुठेही न गुंतता तुम्हाला हा ढग पुढे पुढे घेऊन जातोय. वरून दुरून तुम्हाला तुमचं आयुष्य दाखवतोय. तुम्हाला तुम्ही दिसताय वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या भूमिकांमध्ये, काही अप्रिय क्षण, काही आनंददायी आठवणी, काही स्वतःवर झालेले अन्याय, काही आयुष्य बदलवून टाकणारे क्षण, सगळं काही तुम्ही वरून पाहताय, दुरून पाहताय.
आणि आता एक असा क्षण दिसतोय ज्यात तुमची चूक नव्हती, पण तुम्हाला बोलता आलं नाही. माझ्यावर काहीसा अन्याय झाला, पण मला स्वतःसाठी उभं राहता आलं असतं असं वाटतंय. वाईट वाटलं, पण काय करणार असं म्हणून पुढे जाताना तुमच्या ढगासमोर देवी कात्यायनी उभी ठाकली. हातात तलवार, त्रिशूळ, कमळ आणि सोबत भारदस्त सिंह असलेलं तिचं रूप, अगम्य रूप. अचानक वातावरण पुन्हा एकदा सौंदर्याने नटलं, प्रकाशाने उजळून निघालं, फुलांनी सुगंधित झालं आणि त्या मनमोहक रूपात तुमचं भान हरपून गेलं. त्याच वेळी देवी कात्यायनी तुम्हाला प्रश्न विचारते, हा अन्यायाचा क्षण तुला तुझ्यासाठी बदलायचा आहे का? बदलायचा असेल तर देवी कात्यायनी स्वतः तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या त्या क्षणात हात पकडून हिंमत देऊन घेऊन जात आहे. तुम्हीही त्याच विश्वासाने तिच्यासोबत तिथपर्यंत पोहोचला आहात, खाली उतरला आहात. आता ती घटना, तो क्षण तुमच्यासमोर स्पष्ट आहे. त्यावेळी जे काही तुम्हाला बोलता आलं नसेल ते आत्ता तुम्हाला सगळं बोलायचं आहे. न घाबरता स्पष्ट शब्दात व्यक्त करायचं आहे. तुम्ही एकटे नाही आहात. देवी कात्यायनीचं बळ, ऊर्जा आणि ती स्वतः तुमच्या सोबत आहे. एक मोठा श्वास घ्या आणि स्वतःला तयार करा. ओम देवी कात्यायने नमः. आणि तुमच्या मनातलं जे काही बोलायचं राहून गेलं असेल ते बोला, मनातून बाहेर काढा.
छान. स्वतःला छान शाबासकी द्या. आता मन, शरीर पुन्हा एकदा हलकं होत आहे. पुन्हा एकदा तुम्ही त्या क्षणांमधून देवी कात्यायनी सोबत वर येत आहात आणि आता वरून त्या क्षणातल्या स्वतःकडे बघताना तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटत आहे, कारण तुम्ही स्वतःसाठी उभं राहायला शिकला आहात, अन्यायाविरुद्ध लढायला, व्यक्त व्हायला शिकला आहात. देवी कात्यायनी तुमच्या सोबत होती, तिने बळ दिलं, पण ही शक्ती आधीच तुमच्या आत होती याची तुम्हाला आता जाणीव होत आहे, खात्री पटत आहे. स्वतःवरचा विश्वास दृढ होत चाललेला आहे. खूप खूप भरून आलं असेल किंवा मोकळं हलकं वाटत असेल, जे काही वाटतंय त्याचा स्वीकार करा. देवी कात्यायनी, तिच्या गुणांना, तिने दिलेल्या बळाला नमस्कार करा. स्वतःला, स्वतःच्या विचारांच्या होडीला, कल्पनेच्या ढगाला, नदीला, दरीला, निसर्गाला, सर्वांना धन्यवाद द्या. आता तुमचे हात सावकाश जवळ घेऊन त्यांचं घर्षण होऊ द्या. ती ऊब चेहऱ्यावर, शरीरावर पसरवा आणि हळूवार डोळे उघडा. वाह! आजचं ध्यान पूर्ण करू शकला असाल तर खरंच खूप खूप अभिनंदन, कारण हे करायला वेगळी जिद्द, स्वतःला बदलण्याची ताकद आणि जबरदस्त इच्छाशक्ती लागते आणि ती तुमच्याकडे आहे. म्हणूनच Chinmayeeraajकडून तुम्हाला खास शाबासकी. आणि हो, ज्यांना जमलं नसेल त्यांनी पुन्हा एकदा करून बघा, नक्की जमेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, त्याने आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल आणि तुमच्या ओळखीत सुद्धा ही आपली आगळी वेगळी self care self growth series सर्वांना पाठवा. उद्या भेटूच देवी कालरात्री आणि तिच्या गुणांसोबत. तोपर्यंत मी चिन्मयी तुमचा तात्पुरता निरोप घेते. काळजी घ्या. धन्यवाद.